लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
हॅलो, राम राम सोयरो. काल तुम्हाला भाऊ कदमनं फसवलं होतं, तुम्ही मायामुळे वाचले. आता काय करा, तुम्ही माझ्यासाठी या. त्यानं बी माझ्या सोयरिकीच्या वेळेस बी असंच मला परेशान केलेलं आहे. आता काय करा, आपण दोघं मिळून त्याला परेशान करू. या तुम्ही या. कवाय तरी बस सोयरा आहे. राम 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 राम.
बोला ना, काय म्हणता?
म्हटले सोयऱ्याला बोलवा पहिले. लावा कॉल तुम्ही.
लाव लाव. हॅलो सूर्य, राहुलच्या शेतात या ना. नाही, थोडं काम होतं, लवकर या थोडं. हो, याले म्हणून.
काय काम आहे किंवा सोयऱ्याचं? यार जमली कॉल लावला. राम राम राम. सोयऱ्या, काय काम होतं?
या सूर्यानं फोन केला बा मला, सांगा बरं काय होतं?
भाऊ कदमनं आपल्याला भरपूर परेशान केलेलं आहे, तुला माहित आहे. तर आपण आता परेशान करतो त्याला. माझ्याकडे आहे प्लॅन. या, आज त्याची लय मजा घेतो.
100%.
चला तुम्ही, चला आता, चला फक्त.
भाऊ, जे झालं ते झालं. सोयरा आणि राहुल तुला भेटायला आले तर.
या हरामखोर रावल्याला आणलं का?
भाऊ, झालं ते झालं, आता झालेलं विसरून जाय. मी आणि सूर्यानं तुझ्यासाठी एक सोयरीक आणली आणि आता सोयरिकीला सोयरी येणार नाही तर आपल्याला डायरेक्ट त्याच्याकडे जायचं. आता तू टेन्शन घेऊ नको, झालं गेलं विसरून जाय. एकदा मला माफ कर बा, गलती झाली माही.
सोयरे हो, मला रावल्यावर विश्वास नाही, हे खरं आहे का?
यार भरोसा आहे की नाही तुम्हाला? ते म्हणलं ते बरोबर आहे, चला पोरगी बघायला.
2च मिनिट, जरा फ्रेश होऊन येतो. आज सोयरीक झाली बा.
आला नवरदेव नवरदेव मांडवाच्या दारी आला नवरदेव.
सोयरा, 2 मिनिटं जाऊन येतो मी.
बरं बरं बरं.
दारी.
बसा ना नवरदेव, बसा बसा बसा. बाई, चहा घेऊन ये, सोयरे आले.
नका, चहा बी नका, डायरेक्ट दाखवायचा कार्यक्रम ठेवा, चहा बी नका काही.
बरं बरं. बाई ये. नवरदेव आहे.
सोयरेव, तुमच्या पोरीला जरा एकट्यात बोलायचं आहे.
असं का?
पार्ट इथं संपलेला नाही, याचा पुढचा पार्ट अजून बाकी आहे. फुल कॉमेडी आहे. तर या आयडीला फॉलो करायला नक्की विसरू नका. फॉलो करा आणि शेअर करा.